दादा आणि वहिनीची व्हिडिओ शूटिंग चालू झालेली आहे.
हा,
हो का, नवीन त्यांनी पार्सल आलेलं आहे साडीचं. आणि ती
काय म्हणायचं? दुर्वा कलेक्शन. काय म्हणायचं?
तो का वहिनी रुसल्यात वाटतं आता. वहिनीला काय ॲक्शन जमाना आहे. हो का, दादा इथे खाली बसलाय.
म्हणणं लवकर.
हो का, वहिनीचं तोंड बघा एकदा. हाय का? हो का, ही साडी पार्सल आलेला आज. <laughs> वहिनी रुसल्या तर वहिनीला काय जमाना ॲक्शन.
मी काय असं म्हणणं आहे, दुर्वा कलेक्शन यांच्याकडून मला साडी किती नंबर एक आलेली आहे. ज्यांना कोणाला घ्यायची असं भारी भारी साड्या आहेत त्यांच्याकडे जावा. मी त्यांच्या आयडी मग मग थोडं टप्प्यात घे म्हणायला लागलो, टप्प्यामध्ये करायला लागलो. हा, मग हा हा काय म्हणतोय, करू का
ध्रुवा कलेक्शन.
कलेक्शन? किती सांगतोय का बोल.
दुर्वा कलेक्शन, दुर्वा कलेक्शन.
हा, असं म्हण, असं माझं न. हाय मित्र, हाय काय काय
हो का, आमच्या दादाला बी ॲक्शन देणार राहत नाही बघा एक एका वेळेस.
<laughs>
हा, कलेक्शन म्हणजे काय?
हो का, आताशी वहिनी हसल्या बघा.
कलेक्शन म्हणजे हा
दुकान का? मग दुकान म्हणते की.
दुकान नसतंय कलेक्शन म्हणजे साडीची.
हो का, ही पार्सल.
ए राजन मित्र तू काय खाली.
हो का, पार्सल आलेला आज.
Hi friend. हा
हॅलो फ्रेंड्स.
हा हॅलो फ्रेंड, दुर्वा कलेक्शन कडून मला साडी रिसिव्ह झालेली आहे. नाही काय एवढं मग पुन्हा मी टप्पा करतो.
हो का, अशी व्हिडिओ शूटिंग काढतात दादा आणि वहिनी.
मन मन
हाय फ्रेंड ध्रुव.
हा मन मन डबल काय नाही मन दिवस.
मला बोलतोय आवाज आहे.
हा नसतंय काय दुर्वा. हा
काय नाही, ओके होईल ॲक्शन.
ध्रुवा कलेक्शन कोण मला रे- साडी रिसीव झालेली.
गिफ्ट पार्सल, गिफ्ट गिफ्ट आलेला आहे मला, गिफ्ट आलेला आहे.
हा साडी साडी फास्ट नाही बोलायचं. दुर्वा कलेक्शन कोण असं म्हणायचं. हॅलो
त्या गिफ्टमध्ये आलेली आहे साडी.
दुर्वा कलेक्शन कडून मला साडी रिसिव्ह झालेली आहे आणि त्यांच्याकडे एक नंबर साडी आहेत. मला तर लय आवडली साडी. तेवढं म्हणजे टप्प्या टप्प्यात घेऊ काय नाही. हम्म दुर्वा कलेक्शन करू का?
हम्म.
हाय फ्रेंड काय
असं साडी करू का?
तुम्हाला दाखवायची काय नाही ते बोल बोल. मन बरं एकदा नाही तर असं मन.
हाय फ्रेंड.
हां दुर्वा कलेक्शन.
अवघड हाय व नाव ते.
दुर्वा दुर्वा आहे ना. हा मन.
हो, वन टू
ध्रुवा.
हा दुर्वा
दुर्वा कलेक्शन.
दुर्वा कलेक्शन. हा करू का?
हाय फ्रेंड, ध्रुवा कलेक्शन कोण मला साडी रिसीव झालेली आहे.
हा हा चुकलं तरी डबल माझ्या हाताच्या. हा तुला येतं पुन्हा पुढचं करू का? हा
हाय फ्रेंड, ध्रुवा कलेक्शन.
हा म्हणायचं असतं, म्हणायचं डबल म्हणायचं दुर्वा कलेक्शन.
हां, डबल.
कलेक्शन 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 असते.
हा हा, दुर्वा कलेक्शन. हा
हाय फ्रेंड, ध्रुवा कलेक्शन. हा राहिले.
<laughs> काय व्हायले मग? दुर्वा
दुर्वा कलेक्शन. आधी असं करायचं दुर्वा आणि पुन्हा माझं कलेक्शन.
हाय फ्रेंड, दुर्वा कलेक्शन कडून मला साडी एक नंबर रिसीव्ह झालेली आहे.
मला येले बोलाय पण आमच्या वहिनीलाच ये नाही बोलाय.
हा करू का आता?
तुम्हाला येत असलं दुर्वा कलेक्शन तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
अंधार व्हायलाय का?
तुम्ही दोन करू नका किंवा.
लय रागात येऊन तुला गाडी नाही साडी
<laughs> वहिनी रुसत्यात, लाडात येत्यात बघायच्या. हो दादा आमचा बकेटवर बसून आता व्हिडिओ शूटिंग चालू करायला
काय तर ही लागली. <coughs> आता हाच माझा हाय फ्रेंड, दुर्वा कलेक्शन कडून मला साडी रिसीव्ह झालेली आहे. हा
आहे. वन टू थ्री स्टार वहिनी. हां मी सांग तुम्हाला आधी काय करायचं, दुर्वा आणि पुन्हा माझं कलेक्शन. काय आता हां म्हणा आता वन टू थ्री स्टार.
हम्म.
हां
दुसरी साडी आली, कॅन्सल कॅन्सल करून टाकू.
आपला व्हिडिओ मोठा झालेला आहे त्याच्यामुळे थोडं थांबा, लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
लाडाचं पहिल्यांदा म्हणले असलेस येत नसतं होय. पहिले त्या दिवशी म्हणलीस माग तुला कोण खायलाय का?
हो का दादाला बी राग यायला आता.
मला आली का ती साडी? तुला चालेल ना द्यायला?
तर का त्यांची बघा ॲक्शन कशी चालू आहे आता.
हा हाय फ्रेंड दुर्वा, हाय फ्रेंड <laughs> असं माझं हाय फ्रेंड, दुर्वा कलेक्शन पण मला साडी भेट. अगं सांग माझं हाय फ्रेंड दुर्वा.
दुर्वा कलेक्शन करून मला साडी भेटलेली आहे.
<laughs> मग काय भ्या काय व्हायचं तुला? हा हाय फ्रेंड, दुर्वा कलेक्शन करून मला साडी आलेली आहे असं म्हण. दुर्वा कलेक्शन आलेली आहे.
हा व्हिडिओ मोठा व्हायला रे, तुम्ही पट्टीशी करा शूटिंग, व्हिडिओ मोठा व्हायला.
हा होती का? <coughs> करू का? हा
हाय फ्रेंड, ध्रुवा कलेक्शन कडून मला साडी रिसीव्ह झालेली आहे. हे बघा.
<coughs> झाली संपली का आपली व्हिडिओ शूटिंग? तर तुम्ही बी जावा, साडी एक नंबर आहे.
हा बस
हा का मलाच आमचा दादा बोलायला आता.
एक हो का असं म्हणायचं अरे का आता आता काय म्हणायचं, एक नंबर साड्या त्यांच्या, एक नंबर नम एक भारी भारी साड्या भारी भारी साड्या त्यांच्याकडे आहेत.
एक नंबर क्वालिटी साड्या आहेत त्यांच्या इथे.
ज्यांना कोणाला घ्यायची त्यांनी ज ज्यांना कोणाला घ्यायची मी त्यांची I D खाली, ज्यांना कोणाला घ्यायची का बरं गपची बस.
त्यांची I D नाही तर त्यांचा नंबर मेन्शन खाली करतो. हो का बघा मला बोलायचं आता दोघं जण, मला काय बोलायचं कळत नाही, मी आहे बारका.
आता त्यांच्यापाशी खूप मला मला हे व्हिडिओ बोलू का?
हाय फ्रेंड, ध्रुवा कलेक्शन मला साडी रिसीव्ह.
मी त्यांची I D खाली मेन्शन करते. त्यांच्यापाशी खूप भारी भारी साड्या, एकदम भारी भारी साड्या आहेत. मी त्यांची I D खाली मेन्शन करते. त्यांच्यापाशी खूप भारी भारी साड्या आहेत. ज्यांना कोणाला घ्यायची त्यांनी जावा आणि त्यांना डी एम करा. Thank you.
हां ओके. हां,
मी खाली काय
मी त्यांची खाली I D mention करते. त्यांच्यापाशी भारी भारी साड्या आहेत, खूप भारी भारी साड्या आहेत.
एक नंबर क्वालिटी साड्या
मी त्यांची मी त्यांची I D खाली I D की
mention करते,
हां मी
मी त्यांची I D खाली मेन्शन करते. ज्यांना कोणाला घ्यायची ते जाऊन घ्या.
त्यांना जाऊन डी एम करा.
घ्या, अगर ऑर्डर करा, काय नाही. आणि जरा दाखवा ना आता पांगून, एक नंबर साड्या आहेत माझ्या, कसं वा लांब व्हायची.
हां, वन टू थ्री स्टार. हां,
हा. मी खाली I D mention करते तेच की मेन्शन असते.
हां मी त्यांची I D खाली मेन्शन करते. त्यांच्यापाशी खूप भारी.
त्यांच्यापाशी खूप भारी एक नंबर क्वालिटी साड्या भेट मिळतात.
तुझ्या मनाने कळत नाही का? पहिली काढली पहिली काढली असते या पाहिजे तुला एवढं कसं वागा जाऊ.
अहो दादाला बी राग यायला बघा आमच्या आता.
पहिली नसली काढली पहिल्यांदा एक साहजिक आहे. पहिले व्हिडिओ माझ्या तोंडातून एकदा गेले मी नाही मग पुन्हा.
इकडे बघा वहिनी, एकदा वहिनी इकडे बघा एकदा. वहिनी, हा का वहिनी रुसल्यात बघा.
हम्म.
किती भारी आता म्हणा, असं म्हण, किती भारी त्यांच्यापाशी खूप भारी भारी साड्या आहेत. आता असे धर मागाच्या ती आज घातलेली त्याच्यात. त्यांच्यापाशी खूप भारी भारी साड्या आहेत. ज्यांना कोणाला घ्यायची असेल त्यांनी जावा आणि त्यांना डी एम करा.
हम्म.
त्यांच्यापाशी खूप भारी भारी साड्या आहेत.
त्यांच्यापाशी खूप भारी भारी साड्या आहेत. ज्यांना कोणाला घ्यायचं जाऊन डी एम करा
हां
त्यांची आयडी
नाही
आणि ऑर्डर
त्यांची I D खाली मेन्शन करते.
नाही मॅनेज सांगतो.
आणि ऑर्डर करा.
ऑर्डर आताच नको नको ऑर्डर नको आता काय.
त्यांच्यापाशी खूप भारी भारी साड्या आहेत.
हां
ज्यांना कोणाला घ्यायचे ती खाली
ज्यांना ज्यांच्यापाशी खूप भारी भारी साड्या आहेत असं म्हणणे का.
हा.
हां
त्यांच्यापाशी खूप भारी भारी
थांब थोडं टुंकुल ते वाजू लागेल. हां का हां
त्यांच्यापाशी खूप भारी भारी साड्या आहेत. हम्म. त्यांच्यापाशी खूप भारी भारी साड्या आहेत.
हो असं काय आता ज्यांना कोणाला <laughs> ज्यांना कोणाला घ्यायची असेल नाही, त्यांच्यापाशी खूप भारी भारी साड्या आहेत. मी त्यांची I D खाली मेन्शन करते. ज्यांना कोणाला घ्यायची असेल त्यांनी जावा आणि ऑर्डर करा.
हम्म, झालं.
धन्यवाद. हां ज्यांना कोणाला घ्यायची असेल मी त्या असं म्हणतो पहिल्यांदा मी त्यांची I D खाली मेन्शन करते.
हम्म.
ज्यांना कोणाला घ्यायची असेल त्यांनी जावा आणि त्यांना डी एम करा.
मी त्यांची I D खाली मेन्शन करते, जावा आणि ऑर्डर करा.
त्यांना हां ऑर्डर करा. हां पांगव आता जरा बोल बोल पांगव ना.
बघ पुन्हा.
पांगवा. हां,
तर मी त्यांची I D खाली मेन्शन करते, जावा आणि ऑर्डर करा. मेन्शन असतो.
हां.
धन्यवाद म्हणायचं असते शेवटला ना थोडे, म्हणजे चांगलं वाटतं.
मी कशाला ठेवायला कागद
नसं ना त्याच्यातून आले म्हणजे वाटतं नाही पार्सल. तसं तसं राहू दे आता असे हातात
असे.
असे लांबून. हां
तर मी त्यांची I D खाली मेन्शन करते, जावा आणि ऑर्डर करा.
हां हे डोळ्याच्या पलीकडून घाल बरं.
तर मी त्यांची I D खाली मेन्शन करते, जावा आणि ऑर्डर करा.
हां हां धन्यवाद.
धन्यवाद.
हां, मी त्यांच्या हसरा हसरा. हां
तर मी त्यांची I D खाली मेन्शन करते, जावा आणि ऑर्डर करा. धन्यवाद.
<coughs> वाटत.
तर आपली व्हिडिओ शूटिंग संपलेली आहे.